सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीतील अतिमहत्त्वाचे असे धार्मिक स्थळ म्हणजे श्रीराम काळाराम मंदिर या ठिकाणी भविष्यातील अतिरेकी हल्ल्यास प्रत्युत्तर देण्यासाठी 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील श्रीराम प्रभूंची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी मॉकड्रिल करण्यात येणार आहे. या ठिकाणी या सोहळ्यानिमित्त आनंद उत्सवाच्या कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे. या आनंद उत्सवाच्या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दहशतवादी मॉक ड्रिल घेण्यात आलं. सदर मॉक ड्रिल हे पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मॉक ड्रिल करिता सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी आडगाव म्हसूळ हेच त्यांचे अधिपत्याखालील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह उपस्थित होते. तसंच QRT, RCP पथक, BDS team, अग्निशामक व ॲम्ब्युलन्स टीम, शहर वाहतूक शाखेकडील पोलीस अधिकारी अंमलदार, ATCचे पोलीस अधिकारी अंमलदार, ATHचे पोलीस अधिकारी व अंमलदार असे एकूण एक सहाय्यक पोलीस आयुक्त, 5 वरिष्ठ पोलीस निरीक्षक, 7 वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच पोलीस उपनिरीक्षक, 107 पोलीस अंमलदार, 16 लहान मोठी वाहने यावेळी उपस्थित होती. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.